Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर काय विशेष बनवायचं म्हणून मी आज एक चिकन म्हणू शकता, हिरवं चिकन ड्राय असं काहीही म्हणू शकता, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथे मी पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, ह्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी चार घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच आणि लसूण घेतलेला आहे, हा जास्तचा घेतलेला आहे म्हणजे मी सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी चिकन घेतलेलं आहे, हे बोनलेस चिकन आहे आणि याचे असे थोडेसे मीडियम साईजमध्ये असं कट करून घेतलेलं आहे. <clears throat> इथे गरम मसाला घेतलेला आहे मी एक चमचा, हळद एकदम थोडी घेतलेली आहे म्हणजे अर्धा चमचा, मीठ घेतलेला आहे चवीनुसार, काळं मिरी घेतलेला आहे आणि मी दही घेतलेलं आहे. तर आता इथे मी अजिबात पाणी आणि तेलाचा वापर न करता आपण हेल्दी असं चिकन हरियाली चिकन ग्रीन असं बनवणार आहोत. तर आता हे मी जे आपलं वाटण आहे हे बनवून घेते. तर हे पहा, इथे आपलं हे ग्रीन मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी सुद्धा अजिबात घालायचं नाहीये, म्हणून हे दही सुद्धा यामध्येच ग्राइंड करून घेणार आहे. तर हे पहा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण या चिकनमध्ये हा मसाला टाकून घेऊया. हे पहा, ब्लॅक पेपर, चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि थोडी हळद घालून घेणार आहेत. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि हे आपण दहा मिनिटासाठी साईडला ठेवूया, म्हणजे हे मसाले त्यामध्ये छान मिक्स होतील आणि याची चवसुद्धा छान येईल. आता मी यामध्ये तेल किंवा पाणी अजिबात घालणार नाहीये, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तेलाऐवजी बटर घाला. बटरने याची टेस्ट खूप छान येते. आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे दहा मिनिटं रेस्टला ठेवूया.
आपले दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण हे पॅनमध्ये टाकून घेऊया. झाकण ठेवूया. दहा मिनटं आपण हे शिजवून घेऊया. तर हे पहा, आपलं ग्रीन चिकन तयार झालेलं आहे. पण या चिकनला आणखी टेस्टी बनवण्यासाठी आपण याला एक स्मोकी असा स्मेल देणार आहे. तर हे इथे मी हा कोळसा असा गरम करून घेतलेला आहे. हे पहा, आणि हा ह्या कोळशावर मी आता हे थोडंसं बटर घालणार आहे, झाकण ठेवून देणार आहे. तर हे पहा, आपल्या चिकनला किती छान असा स्मेल येतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. यामध्ये आपण अजिबात पाणी आणि तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा हा जो आपण ह्याला स्मोकी हे देतो ना, त्या ह्याच्याने ह्याची टेस्ट खूपच छान येते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग आपण हे चिकन सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर हे पहा, आपला चिकन हरियाली, चिकन ग्रीन किंवा ग्रीन मसाल्यातलं चिकन बिना वाटणाचं, बिना तेलाचं तयार झालेलं आहे. हे पहा. तर तुम्ही हे पार्टीला किंवा घरच्यासाठी असं बनवू शकता. एक स्टार्टर म्हणून हा ही रेसिपी खूपच छान आहे. चला तर मग नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.